मित्रांनो, आपण अभिमानाने सांगतो की मी हिंदू किंवा सनातन धर्म पाळतो आणि त्याचा मला अभिमान आहे. पण हा नुसता अभिमान असून काय फायदा? तुमचा जो मूळ ग्रंथ आहे गीता ग्रंथ, त्यात सांगितलेले तत्व तुम्ही पाळता का? गीता ग्रंथामध्ये सांगितलं आहे, सुखाची लालसा नको, सुखाची लालसा नको, कारण सुखाची लालसा हेच मुळी दुःखाचं मूळ आहे, मूळ आहे. पण आज आपण सगळे इंद्रिय सुखाच्या पाठीमागे धावतो, कारण आपण नाही म्हटलं तरी जवळजवळ 80% पाश्चात्य भोगवाद स्वीकारला आहे, स्वीकारला आहे. आणि फक्त मला वाटतं नावापुरतंच आम्ही हिंदू तत्व पाळतो असं मला वाटतं. म्हणूनच तुकाराम महाराज काय म्हणतात, युक्त आहार युक्त विहार वैराग्य सार, वैराग्य सार तारा वया. हा भवसागर जर तरून जायचा असेल तर माणसानं शरीर प्रकृती चांगली ठेवायची, त्याच्यासाठी युक्त आहार पाहिजे, युक्त विहार पाहिजे. पण आपल्याला खायला बंबार पाहिजे, पण व्यायाम करायला नको. आणि वैराग्य सार, वैराग्य सार म्हणजे काय? सुखाची लालसा, सुखाची लालसा. पण आज आम्हाला वाटेल तेवढं इंद्रिय सुख पाहिजे. सगळे इंद्रिय सुखाच्या पाठीमागे धावत आहे, मग सुख कसं भेटणार? म्हणून आपण आपल्या हिंदू धर्माची मूळ तत्वच पाळून राहिलो, मग आमचे प्रश्न कसे सुटतात, कसे सुटतात? Kindly guide me.